बाळांनो, तुम्हाला झणझणीत मी पिठलं करून दाखवणार आहे आज. साठी काय काय घेतलंय सांगते तुम्हाला.
बेसन पीठ घेतलंय, चटणी घेतली, हळद घेतली, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय, मीठ घेतलंय, मोहरी घेतली, जिरे घेतली आणि तेल घेतलंय.
आपलं बेसन तुम्हाला झणझणीत करून दाखवते. आता कांदा टाकून घेते. चांगला कांदा भाजून घेऊ. तेल ओतून घेते. आता मोहरी टाकते. आता जिरे टाकून घेते. आता लसूण टाकून घेते. आता हळद टाकून घेते. आता पाणी ओतून घेते. आता मीठ टाकून घेते. आता चटणी टाकून घेते. बघा बाळांना, अशी उकळी यावं लागते, मग बेसन चांगलं लागतं. बाळांना, आता मी बेसन वैरून घेते. आता चांगलं हलवून घेऊ. बाळांना, आता चांगलं असं वैरून काढायचं. किती भारी झालं. आता थोड्या वेळ ह्याला शिजून देते. बाळांनो, आपलं बघा पिठलं कसं झणझणीत झालं आहे का. या तुम्ही बी खाया. आजी माय बोली ती.